तर मंडळी, तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन आणि एक इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तर एवढे दिवस झालं, एवढे दिवस म्हणजे जवळजवळ 1.5 वर्ष झालं मी ब्लॉग नाही बनवला. तर त्याचं कारण आहे, थंबनेल बघून तुम्ही समजून असाल कशाने एवढा टाईम गेले. तर आज स्पेशल ब्लॉग होणार आहे आजचा, तर कंटिन्यू तुम्ही बघत राहा. आज आमच्या घराची वास्तुशांती आणि सत्यनारायणाची महापूजा आहे. तर सगळे रेडी होत आहेत आता आस्ते आस्ते. छोटू रेडी होत आहे. सगळे मांडवान काल करून गेलेत ते. वरचे मामा आलेले काल, ते सगळे इथे विषय करून गेलेत. काय आलोच मी, काला बोललेलं काय माहीत नाही. आता जाऊन येतो पटकन आणि त्यावर यो यो ब्लॉग कंटिन्यू करेल आपला. ऊन तर लय लागतंय, पण भावाने येऊन नजारा तर खतरनाक वाला. आणि इकडे आका सेटअप आता रेडी झाले, मामा आहे तिथं. आणि आता मांडव बिंडवाची तयारी चालू आहे. काय लाईटिंग आता लावायची आहे, इथे आल्यात. अरे भाईची गाडी कुठे आहे? Check it this guys, काय दिसतंय? आहे का इज्जत म्हणून तुम्ही कसं दिसतंय? घाम फुटले म्हणा, काय करता? तर वास्तुशांतीला बसते मी, नंतर पूजेला फादर आणि मम्मी बसेल. सगळा रेडी झाला विषय दाखवतोच. सगळं रेडी इथं.
गजरे वेणी काय आणली आहे का? आणि तांदूळ काय सांगितले होते? तांदूळ त्याच्यात तुला पिशवीत.
चालू आहे सगळा विषय करून घेतो आता आणि भेटतो तुम्हाला. हे आमची
हाय गाईज, तर आपण आज आता गावदेवीच्या मंदिरात हार आणि वेणी ठेवायसाठी आलेलो आहेत.
हे सगळं मांडून झाले. मामा हे आपला रेडी करताना इथं हे मामा आणि हे मामा आणि अपना भाई चिल कर रहा है. चिल क्या ब्रो, मतलब कुछ भी. हे सगळं रेडी झाले, आता येतील गुरुजी, मग पूजा पाठ आपला चालू होईल.
चला, तुमच्या अजून कोण आहे? अजून दोन तीन सवासणी कोण आहे? बोलवा ना त्यांना ते. चला, मुली नाही म्हणतो आपण. मुली काय?
किचनमध्ये कुठे खाली ठेवले?
हा, किचन. दादा दोन.
हा?
जा पाठी.
कोण आता वरती वरती नाही जायचं.
माईक असं नाव घेतले.
गृहप्रवेशा प्रक्रिया चालू झालेली आहे आपली. सगळे निघल्यान
ओम अनुभद्रा
आमची गँग. परी का आला
देवानो यथा सदमिते अर्ध कुंकू भात यायचं, थोडं थोडं व्हायचं पटापट.
जा त्यांच्या मागं.
बस 5 ठिकाणी व्हा तसंच. बस आता सगळ्यांचं ऑप्शन करा. विश्वतो दब्दासो अपर घ्या हळदी कुंकू लावा प्रत्येकाला, फोटोला पण हा कळशाला पण. हरे ओम अनुभद्रा जंतु विश्वतो दब्दासु अपरितास उद्भिदा देवानो जधा सदमिद्धिरासन्नगायो रक्षितारो दिवे दिवे देवानां नद्रासुमतिकृद्यु यतां देवानाघोरातिरभिनोति वर्धतां देवानागो सत्यमुपसेदिमा वयं देवानायुप्रतिरन्तु जीवसे तायुरमजा सत्यांचा
ए तू पायल. हा काय करते कलश उडवायचा?
हे करा, उलटवा उलटवा ते तांदूळ.
हा, फोटो काढ. अंगठा का? अंगठा लाव.
बस.
टाक बाजूला, बाय टाक बाजूला.
ते कलश तिथे होतं तिथे ठेवा. पहिला तिसऱ्या पाटावर होता ना, आणि फोटो पण ठेवा तिथे.
जो आता गॅस.
पुरस्तारी देवते आयुरं मेधाः पुत्रवती दक्षिणत इंद्रस्य मही देवहितं यदायुः. ताई येताना हा तांब्या ओलांडायचा.
थांबा थांबा, पहिले एक फोटो. आता ते तांब्याला असं ना तसं पाय लावून इकडे बघा, नंतर मग त्याला
बघा याच्यात आहे तुम्ही. हरे ओम अनुभद्रा क्रतवो जंतु विश्वतो दब्दासो अपरेतास उद्भेदाः. घ्या सगळ्या घरात फिरून या. उद्भेदाः देवानो जधा.
बा बेटा, आता बेटा बेटा, हां या सांभाळून द्या. चला त्यांच्याबरोबर पूर्ण आपलं घर दाखवायचं. इथून किचनमधून सुरुवात करा. हां, तुम्ही पण त्यांच्याबरोबर.
व्हिडिओ कर, व्हिडिओ कर.
मधला मधला.
सूर्यकोटि समप्रभ. हस्तपक्षालनं नेत्रोदकपुरुषाः अपवित्रो पवित्रो वा सर्वावस्थाङ्गतोऽपि वा यस्मरे पुण्डरीकाक्षं सभाभ्यन्तरशुचे सर्वं शुचे भोगुचे. कपाळी गंध लावून पूर्ण पूर्ण कुंकू केलेलं बघतो. प्रत्येकाने आपल्या कपाळी गंध लावून घ्यायचा आहे. स्त्रियांनी हळदी कुंकू लावायचं आहे. ओम स्वस्ति न इंद्र वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति न तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
अंशू, फोन आलता, फोन आलता.
ओम समुद्रमथनात् जाता जगदानंदकारिका हरिप्रियाच मांगल्य तांचे स्वस्ति ब्रुवन्तु नः. अखंड सौभाग्यवते भव. 3 वेळेस पाणी प्यायचं आहे. चौथ्यांदा पाणी तांबा सोडून द्यायचं. आचम्यम्मा.
खाली फोटो काढतो ना मम्मी, आमचा फोटोवाला पण नाही आला.
ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः.
इथं काढील ना.
त्याला विचार, अंशूला विचार.
ओम माधवाय नमः.
काय विचारू आता? चालू आहे ना, दे माझ्यावर
हस्तप्रक्षालनं गोविंदाय नमः.
थांब, काढता थांब, मी येतो, थांब.
विष्णवे नमः.
देव लक्ष्मी कुबेर
रामकेशां तीर्थेशां सुखं तेषां प्राजाः तेषां नमस्यामो उदयस्तो जनार्दनाः.
गुरुस्तेषां कुतस्ते राजं तेषां तेषां गणानां गणनायकं देवं सरस्वती नमस्कारः.
कृष्णो कृष्णो जगुमानित्वमम सर्वेषां भवानेषु प्रणेषु भवेश्वराः.
स्वाहा. ओम
देवानाशतो सावधान. विनायकं ब्रह्मा विष्णु महेश्वरा सर्वशत्रुनाशो सर्वकार्यार्थ सिद्धये. गणपती बाप्पांवरती अक्षता वाहून घ्यायचा. आपल्या दोन्ही तांब्याच्या मध्ये ती सुपारी ठेवली बघा, त्या सुपारीवरती अक्षता वाहून घ्यायच्या सगळ्यांच्या. गणपती बाप्पांना नमस्कार करायचा. ओम श्री पद्मागणाधिपतये नमः. लक्ष्मीनारायणाभ्यां नमः. उमामहेश्वराभ्यां नमः. वाणीगर्भाभ्यां नमः. धन धान्य सुख समृद्धी मोक्ष चतुर्विध पुरुषार्थ सिद्ध्यर्थ आधिदैविक आधिभौतिक आध्यात्मिक त्रिविध ताप शमनार्थ सकल भय दोष फुल व्हायचं.
सेकंड फ्लोअरवर आता पूजा चालू आहे, तुम्हाला ती सर्व दाखवतो.
नमस्करोमि महागणपतये नमः. दोन पाय हातावरनं पाणी सोडा. सावर धूपं समर्पयामि, सावर दीपं समर्पयामि. सोडा सोडा.
हे कशाला भांडणं करता तुम्ही दोघे?
पूर्वेच्या वाटेला उभी पाणी फिरवा.
या जवळ घ्या ताटपोळी
नैवेद्यार्थे गुडखाद्य नैवेद्यं
काम कर
घेतलं ना
समर्पयामि.
ना, काम कर,
सर्व.
सत्यंत वर्तेन परिषेन
त्या
तुमचीच पूजा आहे ना.
पाणी सोडा.
तांब्याला 5 ठिकाणी चंदन लावा, नंतर हळदी कुंकवाचा एका ठिकाणी
ओम प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय
मग साफ तर कर ना, एवढा काय ते.
बोट लावा, नंतर त्या तांब्याच्या मध्यभागी त्या पाण्या
चार पोळ्या सोडा. उत्तरापोषणम हस्तमुखप्रक्षालन आचमनीयं समर्पयामि.
हे बघा, हे पूर्वा काय काम नाही करीत, साफ नाही करीत ना काय नाही, यांचीच पूजा.
महागणपतये नमः.
काय बोलायचं यांना आता.
नमस्करोमि.
अजून घ्या.
या कलशावरती तुळशीचं पान, बेलाचं पान, दुर्वा सर्व काही द्यायचं. विलेपनार्थे चंदनम हरिद्रं सौभाग्याचं फूल, हळद कुंकू लावून द्यायचं. हा आयुष्यम चास्तु गंधां पातु सोमंगलमस्तु सुतां पातु आयुष्यमस्तु पुष्पाणि पातु श्रियमस्तु तांबूलानि पान्तु ऐश्वर्यमस्तु दक्षिणां पातु बहुदेयं चास्तु दीर्घमायुष्य शांती पुष्यस्तु श्री यशो विद्या विनायक पुत्रं चायुष्यं चास्तु यत्पुत्र.
कर्माणाय आशीर्वचन अपेक्ष मानाय क्रियमाणस्य वास्तुशांती स्थेन संकल्पेन हस्तेन कर्मणाः पुण्याहं।
तर थोडंसं इथं उरकले आता, 5 मिनिटाचा ब्रेक दिले. पाय एकदम बॅकर दुखत होतं बसवलेला होना. आणि आमच्या मॅडम साफसफाई करतात, नीट कर रा.
हे कुठे गेला इथला?
बाला सोडाले मला काय बोलता? <laughs> काय नाही. हे दादाच आपले आता होईलच, पाय दुखवतो म्हणून तेव्हा 5 मिनिटाचा ब्रेक दिले, आता परत चालू होईलच. इथं जामणाचा विषय चालू आहे अक्का. हा यांना मेन आहे, नानाच मेन आहे. बाकी सगळे आलेले आहेत. पप्पांचा मित्र सगळं. पारे पाहिजे होते,
पारे पाहिजे होते.
पारे आहे वाटतं, घेऊन येऊ का? या टाकताना आपला काय बोलता ना, पाण्याच्या बाटल्या ठणकरीत ठेवताना.
तुभ्यां नमो नमः.
हे चालू आला म्हणा बोलवले का? वाटाण्याची भाजी शेकीट दी हो मला मसाला. हाय गाईस, हे का कसं वाटतंय?
तर आज आमची पूजा आहे.
मेन वाटतंय का ना? दोघं दिसता पूजा. पूजा कुठे आमची? मेन माणूस आहे आमच्या घरातला. सगळे आले का? चला मग
खाली आहेत बघ खाली.
सिनेमॅटिक दाखवतो नंतर मला खतरनाक मॅडम नंतर दाखवे, आता नको, आता नको ना. मी काहीतरी बनवतो मनात नाही माहित काय दाखव. नाणी बोलतो की आमच्या नानीचा सगळ्या पापड चालताना.
हे आमची मामी बरं.
हा हे आमच्या मामी.
आणि आणि जेवायला काय बनवलं आता?
आता बेल भाजी.
तुम्हाला पण का? आम्हाला उपास आहे, जेवायचं नाही संध्याकाळची जेवायची. काय तुळशीचा घेऊ ना? आणि बोलतो तुळशीचा घे का, तुळशीचा घे, नंतर घेऊ ना. इथं थोडा या कमी पडलेला वेली म्हणून मामा परत एक्स्ट्रा आणल्या, त्याचा एक्स्ट्रा लावताना. आणि आमचे नवीन मेंबर आम्हाला जॉईन झाले आजपासून. फुल तबाई आलं नुसते हसतं.
मग काय नुसते हसतं, आता नुसते हसते, काय बोलायचं.
बाल्या भाई पण फुल मेहनत आहे आज, फुल फुल सपोर्ट आहे फुल मेहनत सकाळपासून.
ओके.
नक्की चिडू किती वरती खाली आले.
आज झालं असेल 10 फेऱ्या, जाऊन दे.
अग्नये नमः स्वाहा, यमाय नमः स्वाहा, नैऋत्याय नमः स्वाहा, वरुणाय नमः स्वाहा, वायवे नमः स्वाहा. ओम हिंकाराय स्वाहा, हिंकृताय स्वाहा, ग्रंथते स्वाहा, ग्रंथाय स्वाहा, अभूताय स्वाहा, इदभ्यो नमः.
इथला होंबी मुराकले तिसऱ्या फ्लोअर होता आणि सेकंड फ्लोअरवर आणि सेकंड फर्स्ट आणि सेकंड फ्लोअरवर या चालू आहे आता पूजा चालू आहे. आणि आपले आल्यात जयशेठ भोपे, सुमित दादा, अंशू, बाले भाई. काय बोलतो, काय बोलतो? नाही गर्दी होणार, सगळे येणार आहेत आज जेवणारला. भाई लोक येणार आहेत ना रे? हे चिंतित आहे, लय मारीन ना आले वेळेला मी.
ह्यांना मी कुर्ता शिवायला
कोणी हो माझा कुर्ता अशी दाखवायची मी व्हिडिओ पण दाखवले विसरले कुर्ता माझा, संध्याकाळच्या दाखवते मी तुम्हाला.
नाही.
याने पण असा केस केले ना आपले आधीच नाही ते चांगलं नाही वाटत आदेशला. याचा राव कसा मेन वाटत बघ,
आतेच नाही असं केस करायला गेलं.
सूट पण होता बाईला. मम्मीचा वाजता मी पूजेला, मम्मीने फादर हे आमच्या आई. डीजे पण आलाय आपला आता. आता थोड्या टायमात आपला काय बोलता बरं भाई हरिपाठ चालू होईल आता, अर्ध्याचा हरिपाठ चालू होईल आता. आस्ते आस्ते पब्लिक पण येत आहे आपल्या इथं. मामा रेडी झाले आहेत. तर आता आपले बी झाले, तयारी झाले मस्त. आता इथं जेवणाची सोय चालू झाली, जेवण इथं भजन चालले आहे, भजन चालू आले आता. नंतर परत किती वाजता, 6 वाजता भजन आहे, नंतर 8 वाजता डायरेक्ट. केस कसं आलं माझं म्हणून समजत नाही बरोबर. आता काय करता, कसं दिसतं काय ते?
टेबल लावू का इकडं?
चला फादर फुल पिसालते आज माझ्यावर.
फुल हालत झाली एकदम खतरनाक. पब्लिक बघा, पब्लिक बघा. हे आमचा बाबू, बाबू बाबू लढतं लगेच. हे आमची पब्लिक आत्यासा. ए कुठं आली पब्लिक बघ इथे, वन साइड पब्लिक. ब्लॉग पण बनवायला भेटत नाही. फुल दमल्या आज घामाघूम पंढरपूर.
धावपळ करून वर आली वरती चढून सुधी.
हो, खालीवर यो 15 Pro Max. तर आता काहीच आपला इथला रेडगडचा भजन चालू झालेला आहे. त्यांचा सेटअप चालू आहे, आता होईलच चालू थोड्या वेळात. आम्ही तर फुल दमल्या आज, असं काय बोलणार काय ठेवणार. फादर पण फुल दमला. भाई त्यांची फुल मेहनत भाई सध्या. आल्यानंतर पाय पडायला पण नाही गेली घरी, डायरेक्ट जेवायला वाटलं घुसणे इथं. हां, आपल्यासाठी फक्त इथं भजन चालू आहे. जास्त ब्लॉग नाही बनवायला भेटला काही, सॉरी, I extremely sorry. अरे काय वाटतं तुला?
फार वाईट वाटते.
अरे यायला निघले अजून नाही आलं का दादा? तर फायनली सगळा उरकला आहे कार्यक्रम. अवतार बघा, लय बेकार अवतार झाले सध्या. कपड्यात असं वाटतं कधी काढतो नाही, नुसता घाम फुटता आतमध्ये, नुसता घाम, वन साईड घाम फुटता. इथं आत्ताशी जेवायला बसणार सगळी घरची मंडळी. मी आमचा मित्र आलता आत्ताच गाऱ्यात असा, त्यांच्यासोबत जेवलो. फॅमिली बसली आता जेवायला. तर भावांनो पूर्ण क्लोज झालेला आहे विषय. सगळ्यांचे अवतार बघा आता.
वहिनी तिकडे आहे का?
आता हे बघा आमची सांगून फायदा नाही, लय हालत झाले बेकार एकदम. काय झोपतं मला पण आले. परे काय करते इकडं?
अरे पूजाला मी सकाळी इथं उतरायला आलो तुमच्या इथं, तिला आणायला जाईल बघ, त्यांचं लग्न होतं कोणतं
ये लय झोपाले बेकार झालाय आता उरकला कारभार अख्खा.
कधी जाऊ ना
अवतार बघून समजत असेल काय हालत झाले तुला. लय बेकार जाऊन नुसता खालते वरते खालते वरते. आई शपथ लय बेकार.
दुपारचा
पाय तर दुखतो हिशोब नाही, लय बेकार.
तुम्ही माझ्याकडे सोपवला म्हणून मीच राहिलो. हा मग
काय?
आमचे मेकअप नाही उतरले अजून.
हो, यांचा बरं, यांचे मेकअप नाही उतरले अजून. इथं आमचे इथं मी दिवसान हे तसं बघायला गेलं तर माझा पण अवतार चांगला आहे.
फोटो बसलाय.
सकाळपासून एकदा पण मी नाही गेला.
Natural beauty.
Natural beauty.
Bye, इकडे बघ. आता चॉकलेट बंद, आता चॉकलेट बंद झाली ना.
सुरेशला पकी पाहते.
मामी पण दमले आज. तुझी सकाळपासून फोटो काढता, सकाळपासून हैराण झालो आम्ही फोटो काढता काढता यांचा.
आम्ही येऊ तिथून चालत. आम्ही तिथून येऊन चालत.
जा बाई, तुझा लोक दाखव आजचा. यांचा लोक बघा काहीच आजचा कसं वाटतंय. कालतून वाटतंय अगोदर.
फक्त तायवाच्या पोरीच्या लग्नात सगळी चांगली सुखाने झाली.
फिर
यांच्या प्रत्येक लग्नाला काय ना काय
लुक बघा काही आत्याचा. हे आता तुझे मेकअप न उतरली, काय विषय आहे?
कार ना फोटो.
बघ, हस हस.
आज ब्लॉग काढता.
फुल बाईने मेहनत, फुल बाईची मेहनत, अफाट मेहनत, अफाट. दमलाय ना, झोपलाय बाई आता. बाय पाय दुखता का? माझा हिशोब नाही, लय बेकार. मांड्या दुखता रे. अफाट मेहनत. ती काय बिझी होतो, ब्लॉगच बनवायला नाही भेटला आज. काय बोलणार, त्याने बनवले असतं पण योग पण भाई घरी कमी आणि बाहेर जास्त होतात म्हणून. असा आंघोळ बिंघोळ केली, मस्त फ्रेश झालो. हे आमचा उघडेश हो, उघडेश बाबा, हे एक उघडेश बाबा. आता मस्त फ्रेश झाल्या, आता आले झोप. आणि ब्लॉग करायची तर काहीच इच्छा नाही, कारण की दमल्यावर तेवढं सगळी. ते पण आमचा भाई पण लय दमले, सगळी दमल्या. घरचा कार्यक्रम बोलल्यावर दमणारच ना, अशी गोष्ट आहे. तर झाला आता सगळा, सगळी माणसं बिणसं गेले आणि आम्ही आता जातो झोपतो. लय बेकार झोप आले. तर भावांनो, ब्लॉग इथंच एंड करतो. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब विसरू नका, ठीक आहे ना? तर चला भेटू असेच एक नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.